मी मिठी मारी, पण भरत शेठची मिठी मला मला असं वाटते कदाचित अफजल खानाची.
माझं 72 किलो वजन आहे, त्याचं 80 किलोच्या वरती आहे.
छत्रपती मी लक्षवेधी लावलेला
उचलाला ऐका,
आपल्याला बाहेर
आहे, पण लक्षवेधी लावलेला
ऐका तर
सभागृह नाही बनवायचंय.
त्यांच्या अध्यक्षांनी घेतलाच नाही.
ऐका, यांनी लक्षवेधी लावते, याला आम्ही सहकार्य करू.
सभागृहाच्या बाहेर
जर आम्ही ऐका, ऐका तर खरं, मी काय बोलतो एकच आता एक मिनिट बघतोय ना, त्याला बघितलं.
मी लक्षवेधी लावलेला आहे, बघा ना शेठ, हे बघा ना भरत शेठ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर यांनी कर्जमाफी केली. भरत शेठ तुम्ही बघा ना, थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
माझं काय म्हणणं आहे, जर हे जर असेल, हे दाखवतात नितीन देशमुख, अरे 2 मिनिटं,
अरे मी पुरावा देऊन आलो ना इथं.
त्यांना बोलताय.
लक्षवादी जर त्यांनी लावली असेल त्या
अध्यक्षांनी घेतलीच नाही.
लक्षवेधीला जर त्यांनी विचारलं तर त्याला सहकार्य करण्यासाठी या विषयावरती आम्ही सभागृह तयार.
हेच एकमत अपात्रतेच्या
मारू नको रे बाबा तू.
लक्षवेधीबद्दल बोलताय, भरत शेठ बोलतायत, आम्ही हा लक्षवेधी घेऊ.
आम्हाला सांगावं, आम्ही त्यांना घ्यायला सांगतो अध्यक्षांना.
हेच एकमत अपात्रतेच्या कारवाईनंतरही दिसेल का एकमेकांमध्ये? ही मैत्री अतूट राहील का?
नाही नाही, भरत शेठ आमचे मोठे बंधू आहेत, तो बद्दल विषय नाही. आमचे विचार त्याच्याशी जुटत नाही. मोठे बंधू आहेत, विचाराशी.
कारण सर्वसामान्य कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतात, मात्र नेते मंडळी एकमेकांसोबत असतात, त्यांची मैत्री अखंड असते. काय संदेश द्याल तुम्ही सर्व शिवसैनिकांना?
तुम्हाला सांगतो
मगाशी एका शब्दात सांगितलं ना, राजकारण वर्षाच्या 12 महिने, महिन्याच्या 30 दिवस, दिवसाचे 24 तास करायचं नसतं.
हा हा,
राजकारण झालं नंतर आपला आपल्या भागातला विकास, मैत्री, प्रेम हे सगळं आपण एखाद्या लग्नाला आपण देतो की विरोधकाला निमंत्रण, आपल्या घरच्या सुखदुःखाला देतो, तसा तो प्रकार आहे.
बरोबर बरोबर, हा
जर माझ्या मनात काय पाप असेल तर तुम्ही एकमेकाला विचारणार नाही.
आता फक्त आता नाही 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 नाही,
बरोबर. एकदा एकदा तुमच्यात मतभेद आहे, मनभेद नाही, हे दाखवाल का?
भरत शेठला मी मिठी मारी, पण भरत शेठची मिठी मला मला असं वाटते कदाचित अफजल खानाची मिठी
हा ऐका आता एक मिनिट,
बरं तर दाखवा एकदा, दाखवा एकदा, नाहीये, त्यांचा विश्वास पडेल तुमच्यावरती, त्यांचा विश्वास पटू द्या
नाही नाही, थांबा, थांबा ना, कारण नाही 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 नाही
माझी मिठ्या त्याची काय नाही, पण तू आता विचार कर,
एकदा, त्यांचा विश्वास पटू द्या.
नाही नाही, तुम्हाला
मी जास्त जाड आहे का तो जास्त जाड आहे?
भरत शेठ.
बरं ऐका, माझं 72 किलो वजन आहे, त्याचं 80 किलोच्या वरती आहे.
आणि उंच येत.
ऐका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.